नमस्कार मित्रांनो, धाडस zero zero seven Marathi news channel मध्ये आपले स्वागत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या आदेशानुसार व प्रातिनिधिक मान्यता प्राप्त युनियन सोबत झालेल्या करारानुसार एकशे एक्क्याऐंशी सेवानिवृत्त कामगाराच्या अनुदानाच्या रकमेचे वाटप करण्यास अवसायक श्री केशव मस्के व अवसायकाचे सहाय्यक अरुण भालेकर वाटप करण्यास जाणून बुजून टाळाटाळ करत असल्यामुळे त्यांची तात्काळ बदली करून एकशे एक्क्याऐंशी सेवानिवृत्त कामगाराच्या अनुदानाची रक्कम व्याजासह तात्काळ वाटप करण्याची उपोषणकर्त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
तीन दिवसापासून या ठिकाणी सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष वयाचे सेवानिवृत्त कामगार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. चार कोटी शहात्तर लाख रुपये
मागण्या आमच्या चार कोटी शहात्तर लाख रुपये जे काही हार हायकोर्टानं आदेश दिलेला आहे त्याच्याप्रमाणे ते वाटप करावं आणि जे काही भाडेकरूकडे दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपये भाडं थकीत आहे ती भाड्याची रक्कम वसूल करून थकीत पगारासाठी वापरावी, त्या थकीत झाल्या रक्कम ही कामगारांना द्यावी, अशा प्रकारचं आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत.
या ठिकाणी तीन दिवसापासून ज्येष्ठ कामगार जे सत्तर पंच्याहत्तर वयाचे आहेत, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे कामगार गेल्या तीन दिवसापासून बसलेले आहेत. आप-, त्यांच्या मागण्या चार कोटी शहात्तर लाख रुपये ग्रॅच्युटीची रक्कम मिळावी, त्याचबरोबर थकीत पगार जे काही सहा कोटी रुपये आहे याचे वाटप व्हावे, त्याचबरोबर भाडेकरूकडे काही दो-, दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपये थकलेले आहेत ते वसूल करून या थकीत पगारासाठी वापरावे, अशा प्रकारची मागणी घेऊन या ठिकाणी कामगार बसलेले आहेत. मागच्या काळामध्ये राजकीय पुढारी, आ-, म-, त्यावेळचे आमदार, खासदार ही मंडळी आम्हाला कारखाना सुरू करण्यासाठी परवानगी द्या असं म्हणत होती, परंतु आज या ठिकाणी, अ, सध्याचे आमदार, माजी आमदार, अ, सध्याचे खासदार, माजी खासदार हे आज या ठिकाणी कोणी ढुंकूनही पाहायला तयार नाही, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तेव्हा या बाबतीमध्ये ताबडतोबीनं कामगाराचे प्रश्न सुटावे, चार कोटी शहात्तर लाख रुपयाचं वाटप व्हावं, थकीत पगाराचं वाटप व्हावं, अशा प्रकारची मागणी आमची झालेली आहे.